हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खुश असाल, आनंदी असाल. Welcome back to my channel. तर चला, आज ब्रेकफास्टमध्ये ना मिसळ बनवली होती. रेसिपी काही मी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही आहे, पण माझ्या चॅनलवरती मिसळची रेसिपी अवेलेबल आहे. जर तुम्हाला हवी असेल तर जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर त्यानंतर ना इव्हनिंगला आम्ही गेलो होतो थोडंसं बाहेर, कारण तुम्हाला तर माहीतच आहे श्रद्धा आली आहे आणि श्रद्धा आली किंवा माझ्या बहिणी आल्या ना मी खूप हॅपी असते, खूप छान एन्जॉयमेंट करत असतो. तर काही सामान आणायचं होतं, कारण ना श्रद्धा एक सुंदर अशी रेसिपी बनवणार आहे. तुम्हाला पुढे मी दाखवतेच कोणती रेसिपी आहे ती. तर सामान वगैरे घेऊन आलो थोडंसं आणि मग ना काही गोष्टी कॉर्नफ्लोअर वगैरे आणायच्या होत्या म्हणून गेलो होतो. तर चला मग लिफ्टसाठी वेट करत आहे. घरी गेल्यानंतर तुम्हाला मी सांगतेच कोणती रेसिपी आम्ही बनवणार आहे ते. आणि ही रेसिपी ना स्पेशल बनवत आहे ती जिजूंसाठी, कारण मागच्या वेळेला जेव्हा ती आलती ना तेव्हा तिने ही रेसिपी बनवलेली आणि त्यांना खूप आवडली होती, तर त्यामुळे यावेळीसुद्धा ती बनवणार आहे. तर असं असतं आमचं मजाक मस्तीचं कन्व्हर्सेशन, इग्नोर करा, बहिणी बहिणींचं असं असतं. तर याच्यामध्ये ना तिने कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि थोडासा मैदा, म्हणजे 2 चमचे कॉर्नफ्लोअर, 2 चमचे मैदा आणि मग लाल तिखट घातलेलं आहे. आणि सॉसेस तुम्हाला कोणते ॲड करायचे असतील जे चायनीजमध्ये आपण यूज करतो ते घालायचेत. आणि मस्तपैकी असे हे फ्लॉवरचे मंचुरियन ती बनवते, जसं की तिनं सांगितलंच, आणि जिजूंसाठी बनवत आहे. ते असं त्याच्यामध्ये ते ग्रेव्ही बनवली आपण त्याच्यामध्ये त्या मिक्स करायचं आहे आणि मस्तपैकी असे छान कमी गॅसवरती फ्राय करून घ्यायचेत. मस्त असे खरपूस आणि कुरकुरीत होतात बरं का. यम्मी अशी रेसिपी आहे, एकदम मिनटोमध्ये बनते तशीच आहे. तर असं स्पेशल डिश तिनं त्यांच्यासाठी तयार केले. आणि आता ह्या दोघांचं कन्व्हर्सेशन ऐका.
कसा?
उभं राहा की नीट, उठा की, चेहरा नीट करा. आई ग, सांडलं कृषिकाने केक. कृषिकाने स्वतःच कापायला सुरुवात केली इथे. आणि ह्यांचं दोघांचं बघा आता.
छान, उत्तम.
क्या कहना चाहते हो? तर इव्हनिंगला ना खाऊन झाल्यानंतर मला ना लाडू बनवायचे होते. लाडूची रेसिपी मी तुमच्यासोबत ही शेअर करते, कारण ना हे लाडू खूपच हेल्दी आहेत आणि इतके हेल्दी आहेत ना, याचे काय काय बेनिफिट्स आहेत. तुम्ही जर डिलिव्हरी तुमची रिसेंटली झाली असेल ना किंवा तुम्ही प्रेग्नेंट जरी असाल ना तरी हे लाडू तुम्ही खायचे आहेत, कारण तुमच्यासाठी हाडांची मजबूती आणि तुम्हाला ना एकदम एनर्जेटिक फील होतं या लाडूंमुळे आणि पोटसुद्धा तुमचं भरलेलं राहतं. एवढंच नाही तर डिलिव्हरीनंतर तुम्ही हे लाडू ना खाल्लेच पाहिजेत. कमरेचा वगैरे त्रास तुम्हाला अजिबात होत नाही, कारण डिलिव्हरीनंतर बघा बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल लोक जे आपल्या घरी आपल्या बाळाला आपल्याला बघायला येतात ना ते बऱ्यापैकी याच गोष्टी घेऊन येतात. खारीक, खोबरं, गूळ अशा गोष्टी का घेऊन येतात, त्याच्या मागचं काहीतरी सायंटिफिक रिझन आहे जे आपल्या जुन्या पूर्वजांपासून चालत आलेलं आहे. तर त्यामुळे ह्या लाडूमध्ये काहीतरी बेनिफिट्स असतील चांगलेच, त्या तुम्हाला त्यासाठी मी ही रेसिपी सांगते. मी ते ना लाडू थोडे बनवलेत आणि बाकीची पावडर बनवून ठेवली आहे, कारण लाडू बनवण्यापेक्षा पावडर बनवणं खूप इझी आहे. जे आणि ह्याच्यामध्ये ना गूळ वापरलेला आहे, मी साखर वापरली नाही आहे. गुळामुळे तुम्हाला नॅचरल वेट लॉसमध्ये सुद्धा तुम्ही म्हणजे या गोष्टी म्हणजे वेट लॉससाठी सुद्धा खूप चांगल्या आहेत. म्हणजे यानं वेट लॉस होईल असं नाही म्हणत मी, पण तुम्ही जर जिमला वगैरे जात असाल आणि त्याच्या आधी तुम्ही एक जरी लाडू खाल्ला ना तर याने तुम्हाला खूप एनर्जेटिक वाटणार आहे. आणि हल्ली कसं आहे, सगळ्यांच्यात महिला असो पुरुष असो सगळेच काम करतात आणि सगळ्यांनाच कमरेचे त्रास, हाडांचे त्रास किंवा पाय दुखतात, अंगदुखी, बऱ्याच गोष्टी आपल्या होत असतात. तर याच्यासाठी ना हे खूप बेनिफिट देतं. म्हणजे ना तुम्हाला आतून मजबूती जी मिळते ना ती याच्यापासून मिळते. आणि हल्ली बघा लहान मुलांचं पण खूप असतं, लहान मुलंसुद्धा बाहेर खेळायला वगैरे जातात, त्यांचे अंग दुखत असतं, पाय दुखत असतं, म्हणजे लहान मुलांना पण हल्ली काही ना काहीतरी दुखतच असतं. तर तुम्हाला हाडांना मजबूती देण्यासाठी ना हे एकदम खरंच गुणकारी आहे. तर हे लाडू ना तुम्ही तुमच्या घरातल्या लहान मुलांना जरी तुम्ही एक एक चमचा रोज दिला ना तरीसुद्धा हे त्यांना खूपच फायदेशीर ठरेल, त्यांना आतून त्यांच्या हाडांना मजबूत येईल. आणि ना हात पाय वगैरे दुखणं असेल तुमचं काही, आणि महिलांना तर महिलांमध्ये पाठदुखीचे वगैरे प्रॉब्लेम जास्त असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप जास्त बेनिफिट हे देते. आणि पाठीला वगैरे तर डिलिव्हरीनंतर कसं असतं, जास्तीत जास्त महिलांची कसे मणका वगैरे दुखतो, त्याचे प्रॉब्लेम्स खूप होतात डिलिव्हरीनंतर, तर त्याच्यासाठी सुद्धा हे खूप चांगलं आहे आणि हेल्दी आहे. तर तुम्ही हे नक्की बनवा. तर इथे मी साहित्य तर तुम्हाला दाखवलं, खोबरं, काजू बदाम थोडे थोडे घेतलेले आहेत. आणि लहान मुलांना तुम्ही हे 1-2 लाडू जरी दिले ना दिवसाला तर त्यांचं वजन वाढीसाठी सुद्धा त्यांना चांगली हेल्प होईल याच्यापासून.
आणि ह्याच्यामध्ये ना सगळे चांगले घटक आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आपण साखर वापरली नाही आहे, गूळ वापरला आहे. आणि गुळामुळेच तुम्हाला माहिती आहे, तुम्ही वेट लॉस जरी करत असाल तरी हे लाडू खाऊ शकता. त्यामुळे तुम्ही गूळ आणि विदाऊट गुळाचं जरी तुम्हाला बनवायचं म्हटलं ना ही पावडर, तर ही पावडरसुद्धा तुम्ही बनवू शकता ह्याच पद्धतीने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते. दररोज फक्त तुम्हाला 1 चमचा 2 चमचा एवढंच खायचं आहे. त्याने तुम्हाला ना एकदम एनर्जिक फील होतं दिवसभर. आणि वर्कआउटच्या आधी, एक्सरसाइजच्या आधी किंवा दिवसभरात तुम्ही हाऊसवाईफ जरी असाल आणि दिवसभरात तुम्ही सकाळी उठल्यानंतर आपल्याला लगेच भूक लागते, तर अशा टायमिंगला जरी तुम्ही 1-2 चमचे जरी याचे खाल्ले ना तरी दिवसभर यामुळे तुम्हाला एनर्जेटिक फील होणार आहे. आणि अशक्तपणा वगैरे जर तुम्हाला येत असेल ना सारखा, तर तो प्रॉब्लेम तुमचा कायमचा दूर होणार आहे. त्यामुळे एवढे सारे बेनिफिट्स आहेत ना या लाडूचे. आणि आता मी खजूर फ्राय करते बघा. खजूरसुद्धा ही खजूरची पावडर आहे. फक्त खजूरची पावडर बनवताना मिक्सरची थोडी काळजी घ्यायची आहे, कारण खजूर खूप असे कडक असतात, त्यामुळे मिक्सर तुमचा खराब होण्याची दाट शक्यता असते. आणि माझा खराब झालेलाही आहे. मी दोनदाही पावडर बनवली तर सेकंड टाईमला माझा मिक्सरचा थोडासा प्रॉब्लेम झाला, म्हणजे मिक्सरच्या भांड्याचा. तर त्यामुळे ती खबरदारी तुम्हाला बाळगायची आहे. तर अशा पद्धतीने ना याची पावडर बनवून घ्यायची आणि तुपामध्ये हे सगळं मी काजू, बदाम, खोबरं जेवढं सगळं आहे ना हे साहित्य, ते सगळं तुम्हाला तुपामध्येच भाजायचं आहे. आणि छान असा गोल्डन कलर येतो बघा, लगेच कलर चेंज होतो खजूरचा. आणि असं जरी तुम्ही नुसतं तुपात भाजलेलं खजूर खाल्लं ना तरी ते एवढं चवीला छान लागतं, मी तुम्हाला काय सांगू. म्हणजे अशा तुम्ही खारका खाणार नाही, पण अशा तुपात भाजलेल्या नुसत्या असली ना खूप सुंदर लागतात. तर खजूरमध्ये ना हाडांना बळकटी देण्याची जी पोषक द्रव्य असतात ना ती असतात. म्हणजे खजूरची अशी तुम्ही पावडर जरी बनवून ठेवली आणि रोज ती खाल्ली ना तरी तुमची हाडं मजबूत होतील आणि तुम्हाला अंगदुखीचा काही प्रॉब्लेम असेल ना तर तो तुमचा प्रॉब्लेम संपूर्णतः दूर व्हायला मदत होते. तर किती सारे बेनिफिट्स आहेत एवढ्याशा गोष्टीचे आणि बनवायला तर खूप इझी आहे. लाडू तुमच्याकडून बनत नसतील तर तुम्हाला याची पावडर बनवून ठेवायची आणि तीच रोज खायची आहे. बस, रिझल्ट तुम्हाला 100% सुंदरच मिळणार आहेत. आणि तुमचं कंबरदुखी असेल, पोटरी पिंट्यादुखी असेल, हाडांची बळकटी येणे होते, महत्त्वाची ही गोष्ट आहे. आणि बऱ्याचदा महिलांचे किंवा पुरुषांचे दिवसभर काम करून, उभं राहून, इकडे तिकडे पळापळी करून पोटऱ्या दुखणं, पिंटरे दुखणं, अशक्तपणा येणं, ह्या भरपूर गोष्टी ना हल्लीच्या आपल्या जनरेशनमध्ये भरपूर आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांचं तर हल्ली खेळणं उधळणं इतकं असतं की त्यांचं पण या गोष्टी पाय वगैरे दुखत असतात, तर त्याच्यासाठी तुम्ही त्यांना ह्या गोष्टी देऊ शकता. तर आहेत ना खूप सारे बेनिफिट्स, खूप चांगले रिझल्ट आहेत याचे. तर चला मग त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, गूळ घ्यायचा आहे किसलेला, मी गूळ घेतला इथे, तो सुद्धा तुपामध्ये पूर्ण पातळ होईपर्यंत आपल्याला त्याला व्यवस्थित असा मंद आचेवरती फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून लाडू बनवण्यासारखी त्याची कन्सिस्टन्सी होईल. इथे मी लाडूसुद्धा तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि पावडरसुद्धा मी कशी बनवली ते सुद्धा तुम्हाला इथे मी शेअर करणार आहे.
इथे गूळ आपला रेडी आहे आणि आता आपल्याला हे सगळं जे साहित्य आहे ना ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुपात भाजलेलं खोबरं आहे, खारकेची पावडर आहे, काजू बदाम आहेत असे बारीक चिरलेले. बारीक चिरलेले असले कसे दाताखाली येतात आणि त्याचीसुद्धा छान टेस्ट लागते, म्हणून काजू बदाम पूर्ण पावडर नाही करायचे, असे बारीक चिरून घ्यायचे. आणि यानंतर आता सर्व आपलं मिक्स करून झालं की गुळाचा जो आपला बनवलेली आपली पेस्ट आहे ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. आणि गरम गरमच ह्याचे बऱ्यापैकी लाडू वळायला लागतात, त्यामुळे भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे जमतील इतके लाडू तुम्ही बनवू शकता आणि नसेल जमत तर याची नुसती तुम्ही मिक्स करून पावडर जरी बनवून ठेवली बरणीत भरून तरी उत्तम आहे. 1-2 चमचे दररोज तुम्हाला खायचे, दिवसभर हेल्दी आणि एकदम आरोग्यदायी आणि एनर्जेटिक तुम्हाला फील होणार आहे. चला तर मग शुगर वगैरे जरी असेल तरी तुम्ही याच्यातला गूळ स्किप केला आणि हा लाडू खाल्ला तरी तुमच्यासाठी आयुर्वेदिक ठरणार आहे. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटते तुम्हाला अशाच इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा. Bye, take care.